जो कोणी माणूस फक्त छत्रपती संभाजी महाराजांचाच नाही, महाराष्ट्रामध्ये जे जे महामानव आहेत ज्यांनी मानवतेला दृष्टिकोन ठेवून आपल्या जीवन अर्पित करून समाजहिताची कार्य केलेले आहेत, त्यांचा जर कुणी अपमान करीत असेल, तो माझा बाप असेल, माझा भाऊ असेल, मी स्वतः असेल, त्याला शासन झालं पाहिजे. आणि त्याला फक्त निषेध नाही हो, असल्यांची जीभ कापली पाहिजे. आता माझ्या सोशल मीडियाला तुम्हाला दाखवतो मी. माझ्या सोशल मीडियाला मी ज्या ज्या बाईट दिल्यात ना, तुम्ही ज्यांची नावं घेतली ना, छिद्दमच्या वेळेस आमची संघटना स्थापन नव्हती, पण त्याच्यानंतर ना Koratkar असेल, आपलं ते राहुल सोलापूरकर असेल, किंवा हे जे बोललेत ना महाराजांविरोधात 3-4, ह्यांना फाशीचीच शिक्षा द्यावी ही मागणी आम्ही केलेली आहे. त्याचा मी आत्ता आत्ता तुम्हाला पुरवतो.
भगतसिंग कोश्यारीबद्दल तुमची काय भूमिका होती? जे भगतसिंग कोश्यारी ज्यांनी महाराष्ट्राचं राज्यपाल
हा
त्यावेळेला रस्त्यावरती उतरून
हा
राज्यपाल भूषवलं,
आंदोलन का नाही केलं?
रस्त्यावर उतरून आंदोलन काय?
त्यांना तुम्ही त्यांच्याबाबत काय भूमिका घेतली?
आम्ही त्यावेळेस ही बाईट दिलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि अजून मी सांगतो, ह्याच्या आधी बी आणि इथून पुढे बी जो कोणी माणूस फक्त छत्रपती संभाजी महाराजांचाच नाही, महाराष्ट्रामध्ये जे जे महामानव आहेत ज्यांनी मानवतेला दृष्टिकोन ठेवून आपल्या जीवन अर्पित करून समाजहिताची कार्य केलेले आहेत, त्यांचा जर कुणी अपमान करीत असेल, तो माझा बाप असेल, माझा भाऊ असेल, मी स्वतः असेल, त्याला शासन झालं पाहिजे. आणि त्याला फक्त निषेध नाही हो, असल्यांची जीभ कापली पाहिजे.
जसं जी भूमिका तुम्ही जी शाही फेकण्याबाबत प्रवीण गायकवाडांबद्दल घेतली, तसाच भयानक अपमान भगतसिंग कोश्यारींनी पण केला होता.
नाही, विषय कसा येतो,
त्यांच्यावेळी तुम्ही काय आणि तुम्ही बाईक देऊन असं रस्त्यावरचं आंदोलन का नाही झालं?
फक्त बाईट देऊन रस्त्यावरचं आंदोलन का नाही केलं?
सर, आम्ही इंदापूर,
आणि आता तुम्ही जर भगत या स्टेजवर तुम्ही भगतसिंग कोश्यारींवर काय म्हणाल? त्यांच्यावर तुम्ही भूमिकाच नाही केली.
मी त्यांच्यावर जाहीर निषेध करतो. आणि त्यावेळेसही आम्ही इंदापूर तहसीलला निवेदन देऊन, पुणे जिल्ह्यात बारामती असेल, पुरंदर असेल, आम्ही निवेदन देऊन निषेध व्यक्त केला.
त्या प्रकरणात भगतसिंग कोश्यारी.
आणि असं नाही की मी प्रवीण गायकवाडवर एका दिवसात शाईफेक केली. सर, आम्ही 1.5 वर्षापासून प्रवीण गायकवाडांचा फॉलोअप आणि 3 वर्षापासून कोर्टाची लढाई लढतोय की सर्वच महापुरुषांची नावे जे हॉटेल, लॉज, पानटपरी, बिअर बारला आहेत. सर, ज्यावेळेस आमची पदयात्रा पुण्यात आली ना, त्यावेळेस उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, मुख्यमंत्री साहेब होते, त्यावेळेस त्यांनी एक GR काढला होता की कुठल्याही हॉटेल, लॉज, पानटपरी, बिअर बारला महापुरुष आणि गडकोट किल्ल्यांची नावे देण्यात येऊ नये, जर दिले असेल तर ती त्यांनी 90 दिवसाच्या आत हटवावी. ही आपल्या आंदोलनातूनच काढलं होतं सर. आणि आमची संघटना जेवढी आहे तेवढे ताकदीनं छत्रपतींचा किंवा महापुरुषांचा अपमान करणाऱ्याच्या विरोधात आम्ही लढतो. तुम्ही म्हणाल की तुम्ही मराठा आहे म्हणून छत्रपतींचं आंदोलन केलं का, तर नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं की तुम्ही ह्याच्यात वाचा की ही तर पॉम्पलेट आजचं नाही ना, ह्याच्यात सर्व महापुरुषांची नावं आहेत.
आणि सगळ्यांच्याच नावाचा अपमान होऊ नये आणि नुसतं महापुरुषांच्या ह्याच्यावर नाही तर शेतकऱ्यांना न्याय भेटावा. आपला युवक हा देशाचं भवितव्य आहे आणि हे भवितव्य दुसरीकडे भरकुटे नाही म्हणून शाहरुख खानच्या बंगल्यासमोर केलंच ना सर आम्ही आंदोलन. त्यावेळेस आम्हाला शासन झालंच की आम्ही विधान भवनासमोर आंदोलन केलं, काट्या खाल्ल्याच की आम्ही, मीडिया समोर नाही पण आत नेऊन हाणलंच की आम्हाला. मस्ती आली का तुला, मस्ती आली, असं करतो तसं करतो, आता बाहेर जाऊन सांगावं लागतंय का आम्हाला, दाखव म्हणल्या काट्या, मग आपलंच दुसऱ्याला उघडं करून दाखवलं होतं ना. त्याच्यामुळं सगळ्या पद्धतीनं आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मेळावे देखील घेतलेले आहे. यातली एक जरी खोटी गोष्ट निघली तर तुमची चप्पल आणि माझं डोकं असेल. आत्ता पुरावा दाखवतो.
त्याला जोडून एक वेगळा प्रश्न असा आहे की सुधांशू त्रिवेदी यांनी एक वाक्य केलं होतं की महाराजांनी 5 वेळा औरंगजेबाची माफी मागितली. भगतसिंग कोश्यारींनी जे शिवाजी महाराजांचा अवमान केला होता त्या विरोधात नवी मुंबईतल्या एका वकिलानं हायकोर्टात पिटिशन फाईल केली आहे. तुमच्याकडनं तसं काही होणार आहे का? आणि जी पिटिशन फाईल झाली आहे भगतसिंग कोश्यारीच्या विरोधात, त्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली की कोश्यारीवर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी. अर्थात त्यांनी ॲट्रॉसिटी कायद्यातल्या काही तरतुदी मांडूनच ते केले. तुम्ही अशा पद्धतीनं जे काही लोकांनी मधल्या काळात महाराजांचा अवमान केला परंतु त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत हा म्हणून कोर्टात वगैरे जाणार आहात का?
सुधांशू त्रिवेदीचा विषय हा मला खरंच माहित नव्हता. माहित नव्हता म्हणजे काही कारणास्तव ते त्यावेळेस आमची ऍक्शन झाली नव्हती. पण आज तुम्ही आठवण करून दिले ना सर, तुमचा नंबर द्या, मी 8 दिवसाच्या आत वकिलाशी बोलून आमच्या संघटनेमार्फत ही PIL दाखल करतो. जे आहे ते सत्य ऍक्सेप्ट केले पाहिजे, माझंच लाल म्हणून जमणार नाही. मी ह्या विषयावर ही करेल. बाकीच्या विषयांचे आम्ही निवेदन दिलेलं ते आम्ही तुम्हाला पुरावा दाखवू शकतो. आणि तुम्हाला म्हणलं ना की आमच्या माझी एक म्हणजे हे आंदोलन सुरू व्हायच्या आधी जिल्हा लेवलला आंदोलन सुरू व्हायच्या आधी माझी जी एक मुलाखत पत्रकारांनी घेतलेली आहे ती मुलाखत मध्ये बघा मी काय म्हणलेलं आहे की राज्य सरकारनं असा निर्णय घेतला पाहिजे की महापुरुषांचा अवमान करणाऱ्या लोकांवर कठोर ते कठोर कार्यवाही झाली पाहिजे. म्हणजे काही झालं तर 3 महिने तर कमीत कमी जामीन झाला नाही पाहिजे. हे 1-2 दिवसात जामीन झालं की गंडार लगत करतात. हे आम्ही केलेली म्हणजे मी बोललेलं आहे, मी काय सरकार नाही किंवा एवढा मोठा बी नाही, पण ते आपण म्हणतो ना की चिमणी जेवढी आहे ती तेवढंच चोचीत पाणी धरून देणार नाही.